राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra Live News.
ग्रामपंचायत गिलगाव जमीदार येथे नाली उपसा न करता 2,10,000च्या बिलाची उचल, सरपंच व सचिव यांच्यावर कारवाई करण्याची नागरिकांची मागणी. गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील गिलगाव, गणपूर, आकरटोली, गट्टेगुळा चार गावाची गटग्रामपंचायत असून येथील सरपंच व सचिव यांच्या संगनमताने नालीचा उपसा थातूरमातूर करून व पाऊस चालू झाल्याचे निमित्त सांगून गट्टेगुळा येथील नाली उपसा न करता काम करणाऱ्या वेगवेगळ्या तीनही ठेकेदाराच्या नावाने बिल काढल्याने गिलगाव येथील नागरिक आक्रमक झाले असून ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार दिसत असून सरपंच व सचिव यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली.
नाव सांगा तुमचं.
रेखा.
पूर्ण परिचय द्या ना.
रेखा रामगोपाळ अलाम.
काय करता?
मी गिलगावची सरपंच आहे.
तर तुमच्या गिलगाव ग्रामपंचायती अंतर्गत किती गावं येतात?
4.
कोणकोणते?
गिलगाव, गट्टेगुडा, आकरटोली, गणपूर.
तर ह्या गिलगाव अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या नाली उपसा जे काम आहे, गावातील नाल्या उपसण्याचे, तर ते पूर्ण झाले आहेत का? आणि लोकांचं म्हणणं आहे गावातील का पूर्ण बिल काढलं नाल्या न उपसता, त्यावर आपलं म्हणणं काय?
सर, आम्ही 3 गावचा गाड काढलो, एक गाव राहून गेला गट्टेगुडा, त्यांचाही आम्ही आता 10 दिवसानंतर, 5-6 दिवसानंतर तोही आम्ही काढू. तो उर्वरित बिल आहे तो आपण त्या लेबरांना देऊ.
याच्या आधी त्याच्यासोबतच का नाही काढले आपल्या?
पावसामुळे आमचा राहून गेला तो एक गाव.
उपसणार आहात?
आता उपसून ना सर, आता ह्या पाणी येत आहे, पाणी गेल्यानंतर नाही का 10 दिवसामध्ये आम्ही तोही काढून घेऊ.
नाही काढलं म्हणजे?
नाही नाही, असं कसं नाही काढून, काढावे लागलंच.
फक्त तुम्ही 75% बिल उपसून बाकी 25% राहिलेला आहे.
हो.
तर लोकांचं म्हणणं आहे का समजा नाही उपसा केले आणि परस्पर ते काढून किंवा कोणत्या तरी दुसऱ्या कामात लावू शकतात लोक.
नाही.
तो गाळ तसाच राहील.
नाही नाही नाही, तो गाड तर आपण काढूच. हा शब्द आहे माझा तुम्हाला.
परिचय द्या.
नमस्कार, मी मयूर प्रकाश तुमराम, ग्रामपंचायत अधिकारी, गिलगाव इथून मी बोलत आहे. सदर जे नाली उपसाबद्दल जो विषय होता त्यामध्ये ग्रामपंचायत गिलगावमध्ये मौजा गिलगाव, गणपूर आणि गणपूर टोली यामध्ये नाली उपसा झालेली होती आणि गट्टेगुडामध्ये पावसाच्या अभावामुळे काही कारणामुळे पावसाच्यामुळे ते नाली उपसा करण्यात आली नव्हती. तरी गावातील लोकांचं म्हणणं होतं की का बरं केलेलं नाही, तर ते येत्या काही आता पाणी पाऊस कमी झालेला आहे, येथील जे काही 15 ते 20 दिवसामध्ये आपण उघाड पाण्याचं वातावरण बघून आपण ते काम परिपूर्ण करणार आहे. आणि जे काही पेमेंटबद्दल लोकांचा काही विषय होता, तर जर म्हणजे जे 75% काम केलेले होता त्यामधून आपण 75% कामाचं पेमेंट केलेलं आहे आणि उर्वरित जे गट्टेगोड्याचं काम न केल्यामुळे आपण गट्टेगोड्याचा उर्वरित 60,000चा पेमेंट केलेला नाही आहे. संबंधित कंत्राटदार येत्या 15 ते 20 दिवसात नाली उपसा करून देईल आणि आपण जे उर्वरित पेमेंट आहे ते त्यांना अदा करण्यात येईल. धन्यवाद.
माझं नाव श्रीकांत वसंत वासेकर, ग्रामपंचायत गिलगाव येथील रहिवासी असून मी ग्रामपंचायत गिलगाव इथं येणारे गावं गट्टीगुडा, गणपूर, आकरटोली, गिलगाव येथील नाली न उपसता बिल काढलेलं आहे, तरी ग्रामपंचायत सरपंच व सचिवावर योग्य कारवाई करण्यात यावी. गिलगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणारे गावं गणपूर, गट्टीगुडा, आकरटोली, गिलगाव हे गावं येत असून येथील 3 गावाचे नाली उपसा केले आहे व बाकीचं काम गट्टीगुडा येथील काम नाली न उपसता बिल उचललेलं आहे, तरी ग्रामपंचायत सरपंच व सचिव यांच्यावर योग्य कारवाई करण्यात यावी अशी गावकऱ्याची मागणी आहे.
Maharashtra live news, Gilgaon.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.